आम्हाला वरीपर्यंत पोहोचावं बघा.
किलोमीटर त्याला तुम्ही कर्नाटक बॉर्डरला रस्ता असं पाण्यात गेलेले, पोटातलं पाणी जाते.
ते आपण दिलेले आपल्याला आलेली नोटीस.
ती कधीच पेपर आहे, बोला काय बी.
ते 2000 ते आपण दिलेलं निवेदन
पेपर कोणत्या सालीचे ते?
2013, 2014.
होय.
हां. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना आमच्यापेक्षा म्हणजे पाचपट. मग आम्हाला जो मोबदला मिळायचा होता, आम्ही मागणी केली सर्व म्हणजे तर ती गोष्ट कुणीच मान्य करायला तयार नाही.
काय म्हणजे विचार.
म्हणजे आमची कुणी हां आम्ही
अधिकारी कुठलाच नाही, अधिकारी नाही.
आतापर्यंत कोणतं कोणतं पुढारी
कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले उस्मानाबादला.
आतापर्यंत या 10-11 वर्षात कुठलाच पुढारी आम्हाला सहकार्य केलेला नाही. कुठला प्रतिसाद चांगला भेटलेला नाही शेतकऱ्याच्या बाजूने.
शेतकऱ्याचा प्रतिसाद भेटला नाही. हां, पुन्हा आमच्या
आता धाराशिव त्याला 4 लाख 5 लाख गुंठ्याला दिले.
आमच्याच भागात.
नमस्कार, भरपूर भाषण चालू आहे. काल आमचे मामा सर आम्हाला त्या टायमाला 27,800 रुपये गुंठ्याप्रमाणे दिले आणि हाच
1,51,000 ना ऑलरेडी पेमेंट आलेला आहे.
तर रस्ता तर बघितला तुम्ही आता काय सांग.
नमस्कार, माझं नाव तुकाराम बब्रुवान मोरे. मी तलमोड, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या गावचा रहिवासी आहे. एक शेतकरी आहे आणि माझी जमीन हायवेमध्ये म्हणजे हायवेमध्ये गेलेली आहे. 16 गुंठे माझी जमीन हायवेमध्ये गेलेली आहे. माझ्यासारख्या बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन आमच्या गावच्या हायवेमध्ये गेलेली आहे. तरी त्या जमिनीचा आम्हाला योग्य मोबदला मिळाला नाही म्हणून आमची धडपड चालू आहे. आणि जो मोबदला आम्हाला मिळाला तर शासनाच्या दरापेक्षा बिलकुलच तुटपुंजा दर म्हणजे बिलकुलच कमी. आता बाकीच्या शेतकऱ्यांना, आमच्यासोबत जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना 2,50,000, 2,60,000 रुपये गुंठा अशा प्रकारे मोबदला मिळाला. तर त्या पद्धतीने आम्हाला फक्त 27,800 रुपये म्हणजे काहीच नाही. हां, तर अशा प्रकारे आमची फसवणूक झालेली आहे. म्हणून आम्ही शासनाच्या बाबतीत म्हणा, आमच्या रोडचे जे कर्मचारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्याकडे वारंवार गेलो तरी आमची काही कुणी दखल घेत नाही.
यापूर्वी तुम्ही काय काय केलं, कुणा कुणाला भेटलो?
कलेक्टर ऑफिसला भेटलो धाराशिवला, त्यांना निवेदन दिलं. त्यांना निवेदन देऊन पण तिथून पण काय आम्हाला दखल भेटली नाही. पुन्हा सोलापूरला भूसंपादन ऑफिस आहे, भूसंपादन ऑफिसला गेलो, तिथे एक निवेदन दिलं, तिथे पण काय म्हणजे आम्हाला असं म्हणजे आमच्या मागणीचा काहीच असं दखल घेतली गेली नाही. परत आम्ही पोलीस स्टेशनला, उमरगा पोलीस स्टेशनला, कलेक्टर ऑफिसला 2 वेळेस निवेदन देऊन रस्ता रोको केलो. रस्ता रोको केल्यानंतर सुद्धा आम्हाला म्हणजे आम्हाला थोडा पोलिसांचा दबाव आणण्यात आला, आमचा रस्ता रोको मोडण्यात आला. पण आम्ही सगळं काम लिगलीच करत होतो, पुराव्याच्या आधारेच करत होतो, पण तरी देखील कुणी आमची दखल घेतली गेली नाही. तर आम्हाला माझी एवढीच विनंती आहे की आम्ही जो हा म्हणजे हे करतोय ते फक्त आमची इच्छा एवढीच आहे की आमची जी मागणी आहे ती आपल्या परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब आदरणीय यांच्यापर्यंत पोहोचावी आणि त्यांनी आम्हाला योग्य न्याय द्यावा. आम्हा शेतकऱ्यांचा गांभीर्याने विचार करून योग्य न्याय द्यावा आणि ह्या ह्या विषयाची चौकशी त्यांनी म्हणजे गांभीर्याने करावी आणि आम्हाला योग्य न्याय द्यावा.
योग्य न्याय म्हणजे किती मावेजा तुमचा?
मावेजा आम्हाला म्हणजे जो दुसऱ्यांना मिळालाय 2014च्या रेटप्रमाणे जो दुसऱ्या शेतकऱ्यांना मिळाला तोच मावेजा आम्हाला भेटावा, एवढी मी त्यांना विनंती करतो.
मला सांगा काय घडलंय आणि तुमचं काय तुमची मागणी आहे? तुमचं नाव?
सर, माझं नाव दीपक संतराम मोरे, मुक्काम पोस्ट तलमोड, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. मी तलमोड हा गावचा रहिवासी असून माझी जमीन थोरलेवाडी शिवारात येते. माझी जमीन जवळपास कागदानुसार 2013मध्ये माझी जमीन अक्वायर केली 55 गुंठे शासनाच्या धोरणानुसार. पण त्या टायमाला शासनाच्या धोरणानुसार ग्रामीण भागाला 4 पट व शहरी भागाला 2 पट हा असा रेट शासनाने डिक्लेअर केलेला होता. पण इथल्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यानं व किंवा इथल्या पुढाऱ्यानं एकदम शेतकऱ्याचं कवडीमोल भाव केले. इथं बागायती जमिनी असलेले जिरायत केले आणि जे काळरान आहेत त्याला माळरान दाखवले आणि केवळ शेतकऱ्याचे डोळे पुसल्यासारखं मुळात शेतकऱ्याला 27,800 गुंठ्याप्रमाणे दिले. आणि हाच रेट 2014चा, 2015चा 2 लाख, 3 लाख, 4 लाख असं गुंठ्याप्रमाणे दिले. हा राष्ट्रीय महामार्ग असून 9 नंबर, आता ह्या राष्ट्रीय महामार्ग 9 नंबरचा 65 झालं, ह्याला एवढा कमी रेट. हा समुद्र समृद्धी महामार्ग हा पण महाराष्ट्राचाच आहे, आम्ही पण महाराष्ट्राचेच आहोत. काय मग आम्हाला वेगळी वागणूक, त्यांना वेगळी वागणूक, कारण आम्ही मराठवाड्यातले एकदम खालच्या दर्जाचे शेतकरी आहोत का? ते पण आमच्यासारखेच शेतकरी आहेत, आम्ही पण शेतकरीच आहोत ना. ते पण अन्नच पिकवतात, आम्ही पण अन्नच पिकवतो. हा, आणि प्रशासनाने एवढं आमच्याकडे खालच्या बाजूने आम्हाला वागणूक द्यायचं म्हणजे अहो, आमच्या पोटात मारलं, पाठीत मारलं, काय ठेवलं, काहीच ठेवलं नाही. आज तुम्ही कुठले भाव कुठं बघा आणि काय या जमिनीचा आमचा कवडीमोल केले हो. आज आम्ही रडावं की मरावं एवढी आमची परिस्थिती बिकट झालेली आहे. माझी एवढीच सरकारला विनंती आहे की सरकारनं याच्यात बारकाईनं लक्ष घालून, गडकरी साहेब मला हात जोडून तुमचं विनंती आहे, हिच्यात तुम्ही जातीनं लक्ष घालून या धाराशिव जिल्ह्याचा विकास करा. काय माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, योग्य ते शेतकऱ्याला न्याय द्यावा, हीच माझी नम्र विनंती कळकळीची. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. सर, माझा लॉस म्हणजे जवळपास 55 गुंठे जमीन गेली माझी हायवे मध्ये. आज त्या जमिनीचा रेट गव्हर्नमेंटनं ती जमीन इथं घेतलेली आहे. 1 कोटी ते 2 कोटीला गव्हर्नमेंटनंच एकरी करून जमीन घेतलेली आहे. आज गव्हर्नमेंट ते जमीन त्या भावात घेते आणि आमची जमीन 28,000 हा कुठला न्याय आहे गव्हर्नमेंटचा? हा, आज मी ज्या जमिनीवर थांबलेलो आहे त्याला 27,800 रुपयानं गव्हर्नमेंटनं दिलंय. आता हिच्यात पलीकडे जमीन गव्हर्नमेंटने आता ॲक्वायर केलेली आहे, त्याला जवळपास 5 लाख, 10 लाख, 20 लाखाला गुंठ्याला चाललंय. हा रेट कुठला गव्हर्नमेंटचा? हा न्याय आहे का अन्याय आहे शेतकऱ्यावर? हे प्रशासनानं ओळखावं किंवा पुढाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ओळखावं.
सरपंच, मला काय सांगा, तुमच्या गावातून राष्ट्रीय महामार्ग गेलाय, काय झालंय नेमकं याच्यामुळं शेतकऱ्याचं काय?
नमस्कार, मी बालाजी प्रल्हाद मोरे, गाव तलमोड, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. सदरील माझ्या गावामधून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जुना 9 व नवीन 65 या हायवे अंतर्गत 2014 पासून जमिनी ॲक्वायर व्हायला सुरुवात झाली. 2014 पासून काही शेतकऱ्याला 27,800 प्रमाणे, तर काही शेतकऱ्याला 1,14,000 प्रमाणे व काही शेतकऱ्याला 2,51,000 प्रमाणे मध्यंतरी फरका फरकानं प्रत्येकांना मावेजा देण्यात आला. पण एकंदरीत ज्या शेतकऱ्याने 2014-15ला जे पेमेंट उचललं त्याचं हस्तांतरण 27,800 प्रमाणे झालं, त्याही शेतकऱ्याला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. हा झाला ॲक्विजिशनचा प्रश्न की शासनाच्या अंतर्गत असलेला. बाकी ह्या हायवेचे जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत की ज्या ज्या सुविधा चालू काळात पुरवायला हव्या होत्या आतापर्यंत, तलमोड गावच्या अंतर्गत जो टोल चालनाका चालू झालेला आहे तो टोल नाका जवळपास 8 वर्ष झालं सुरुवात आहे. रोडचं काम परिपूर्ण 100% झालेलं नसताना सुद्धा टोल वसुली चालू असताना ह्या बाकीच्या जे जनरल सुविधा आहेत की जेणेकरून सर्व्हिस रोड, शेतात जायला रस्ता, किंवा बाकीच्या प्रत्येक रोडच्या बाजूला लाइटिंग, या कुठल्याच सुविधा आतापर्यंत दिल्या गेलेल्या नाहीत. वारंवार आम्ही नॅशनल हायवेला विनंती करून, ग्रामस्थामार्फत अर्ज देऊन, ग्रामपंचायत मार्फत अर्ज देऊन एक दोन वेळेस आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण तेही आंदोलन आमचं शासनाने हाणून पाडलं. गावाला कुठलाही आतापर्यंत पूर्ण बॉर्डरपर्यंत कुठलीच सुविधा देणे घेण्यात आलेली नाही. आणि बिलकुल टोल नाक्याच्या जवळ जे अगोदर डोंगराळ भाग होता ते कमीत कमी 15 फूट खोल गेलेला आहे. त्याही शेतकऱ्याला शेतात जायला रस्ता नाहीये. ज्या टोल नाक्यावरती हायवेच्या परताव्याची वसुली केली जाते त्या टोल नाक्यावरनं बैलगाडी, बैल शेतकऱ्याची बैल झाला हे सुद्धा त्या हायवेच्या अंतर्गतच जावं लागतं. त्यालाही सर्व्हिस रोड बिलकुल सुविधा दिलेली नाहीये. एकंदरीत सर्व शेतकऱ्याची, ग्रामस्थाची आणि याची पूर्णच म्हणजे हाल अपेष्टा चालू आहे. पैशाचा विषय हा वेगळा झाला, मावेजा तर मिळालाच नाही, पण इतर ज्या सुविधा कॉन्ट्रॅक्टरने द्यायला पाहिजे होत्या त्याही सुविधा आतापर्यंत दिल्या गेलेल्या नाहीयेत. त्यांच्याकडे वारंवार मागणी करून आम्ही ज्यावेळेस आज मागणी करतो तर एक कॉन्ट्रॅक्टर राहतो, 4-6 महिन्यानं गेलो की दुसरा कॉन्ट्रॅक्टर राहतो. मग आम्ही प्रत्येक वेळेस कोणाकडे निवेदन द्यायचं? हा विषय पोलीस स्टेशन अंतर्गत बी सुरुवातीपासून 2 वेळेस चर्चा झाल्या. जिल्हास्तरीय लेवलचे लोकही उमरगा पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी आम्हाला मदतीचं सहकार्य करून दिले. पण आम्ही ज्यावेळेस आंदोलनाचा विचार करतो किंवा त्यांना निवेदन देतो तर त्यावेळेस आम्हालाही त्यांच्याकडनं दमदाटीचा विषय येतो की आंदोलन वगैरे करायचं नाही आणि रोडवर तुम्ही शासकीय कामात जर अडथळा आणला तर मग आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला आतमध्ये टाकू. त्यामुळे सर्वसाधारण लोकांची डेअरिंग होत नाही किंवा एकतर मावेजा मिळत नाही त्याच्यात परेशान आहेत, सुविधा मिळत नाही त्याच्यात परेशान आहेत. पुन्हा जर केस अंगावर घेऊन परत आपल्या घरी बाला गेल्यापेक्षा मग आम्ही सर्वच अन्याय सहन करून गप्प बसतोय. पण कुणीही आमच्या गावाला किंवा ह्या हायवे लगतच्या लोकांना हायवेवरून गेलेल्या गावाला इतर सुविधा आतापर्यंत मिळालेल्या नाहीच आहेत आणि वारंवार आमचा आवाज दबवण्याचा प्रयत्न केला जातोय.
एवढं जमीन गेल्यामुळे गावात काय आर्थिक हे झालंय?
आर्थिक हे बघा, प्रगती ही झालीच नाही. ज्या प्रगती व्हायला पाहिजे होती, समजा जर आम्हाला मार्केट रेट प्रमाणे किंवा चौपटी रजिस्ट्रीच्या चौपट प्रमाणे जरी रक्कम दिली असती, आज एका घरातले जर समजा 10 गुंठे जमीन गेले तर त्यांचे शेजारी पाजारी पाहुणे रावळे कमीत कमी 4-2 घरं तरी सुधारले असते. आमच्या इथं बिलकुल त्या पैसे मागण्याच्या पाठपुराव्यासाठी आम्हाला उलट कर्जात जावं लागतंय. उस्मानाबाद जाणे, औरंगाबाद जाणे, साहेब आले त्यांना वेळ काढून काम सोडून भेटणं, त्या साहेबाला काहीतरी आपण प्रयत्न होतं म्हणून आम्ही त्यांचं चहापाणी करत बसणं, याचे तर आमची आर्थिक हानी होतं, प्रगती आणि उन्नती तर आमची नाहीच आहे. वारंवार आमची अधोगती होत जाते.